महादेवची मुलगी अशोक सुंदरी. हिंदू धर्मात श्रावण महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान भोलेनाथांना समर्पित करण्यात आला असून हा महिना महादेवाला अतिशय प्रिय आहे. आपल्यापैकी अनेक असे भक्त आहेत ज्यांना शिवपरिवारातील फक्त भगवान शिव, माता पार्वती आणि त्यांचे दोन पुत्र भगवान कार्तिकेय आणि भगवान गणेश यांच्याबद्दल माहिती आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की भगवान शिवाला अशोक सुंदरी नावाची मुलगी देखील होती. अशोक सुंदरीची कथा भारतातील अनेक प्रदेशात खूप लोकप्रिय आहे. अशोक सुंदरी कोण होत्या आणि त्यांची पूजा केल्याने काय फायदे होतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एक कथा पौराणिक कथा आहे. पद्मपुराणानुसार एका काळी माता पार्वती भगवान शंकराकडे जगातील सर्वात सुंदर बाग पाहावी अशी इच्छा व्यक्त केली होती. माता पार्वतीची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान भोलेनाथ त्यांना नंदनवनात घेऊन गेले, जेथे माता पार्वती एका कल्पवृक्षाने मोहित झाली. असे म्हणतात की हे झाड इच्छा पूर्ण करणारे झाड होते. आई पार्वतीला तिचा एकटेपणा दूर व्हायचा होता, म्हणूनच त्यांनी या कल्पवृक्षातून कन्येची इच्छा व्यक्त केली. माता पार्वतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या कल्पवृक्षाने अशोक सुंदरीला जन्म दिला. शिवलिंगात अशोक सुंदरी. अनेकदा आपण सर्वजण शिवलिंगावर जल अर्पण करतो. शिवलिंगातून पाणी ज्या प्रकारे बाहेर पडते अर्पण करतो, शिवलिंगातून ज्या प्रकारे बाहेर पडते त्या ठिकाणाला अशोक सुंदरी म्हणतात. अशोक सुंदरीची पूजा कोणत्या दिवशी करावी? धार्मिक ग्रंथानुसार भगवान शंकराची कन्या अशोक सुंदरीची पूजा करण्यासाठी सोमवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शिव, माता पार्वती आणि शिवलिंगाची स्थापना करावी. आता या देवतांच्या समोर दिवा लावावा आणि फुले आणि फळे अर्पण करा. अशोक सुंदरी ज्या ठिकाणी आहे त्या शिवलिंगावर फळे आणि फुले अर्पण करावीत. हे लक्षात ठेवा की उत्तम उपाय, जसे भगवान शिवाला बेलपत्र अर्पण केले जाते, त्याचप्रमाणे अशोक सुंदरीला बेलपत्र अर्पण केले पाहिजे. ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे की जर तुम्हाला धन आणि व्यवसायात प्रगती करायची असेल तर अशोक सुंदरीची पूजा अवश्य करा. अशोक सुंदरीची पूजा केल्याने राशीच्या लोकांना पैशासंबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा.